नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. Kolhapur शहरासह जिल्ह्यात दिवसभर कोसळल्या पावसाच्या सरी, चोवीस बंधारे अजूनही पाण्याखाली. चार सप्टेंबरपर्यंत वरुण राजा जोरदार बरसणार, हवामान खात्याचा अंदाज. मालवण पुतळा दुर्घटनेचे महाविकास आघाडीकडून राजकारण होत असल्याच्या निषेधार्थ भाजपच्या वतीनं Kolhapur आतील छत्रपती शिवाजी चौकात आंदोलन. महाविकास आघाडी विरोधात जोरदार घोषणाबाजी. कोट्यावधी रुपये खर्च करून उभारलेला पंचगंगा नदीजवळचा जैवविविधता बगीचा अखेर बुडाला, रोपं कुजली, कोट्यावधी रुपये गेले अक्षरशः पाण्यात. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर Kolhapur आत कडेकोट बंदोबस्त. श्री अंबाबाई देवीचे दर्शन सोमवारी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत राहणार बंद. आणि लहान वयातच उद्भवतोय मस्क्युलर डिस्ट्रॉफीचा विकार. Kolhapur जिल्ह्यात आठशे बालकं गंभीर आजाराच्या विळख्यात. शासनाकडून तालुका स्तरावर उपचार सुविधा उपलब्ध होण्याची गरज.